सोनू, सोनू, नीट बघ, हातामध्ये पिशव्या आहेत ना. चल बरं पटपट वरती चल. हो, काय म्हणताय शिंदे काकू? हाक मारला का मला? नको नको, आता सामान आणलंय, वरती जाते, पहिला घरात ठेवते. हो ठीक आहे, येते. आणि हो जोशी काकू, तुम्ही पण आहात वाटतं. चला तर येते, हा नंतर येईन. सामान ठेवते आणि नंतर येते. या जोशी काकू आणि या दोघी जणी आहेत ना, नेहमी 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 कागाळ्या करत बसलेल्या असतात. तो कागाळ्या, ही कशी चालते, ती कशी बोलते, हिच्या साड्याच कशा, ही नटरंगी नार आहे. अहो रव्याचे लाडू हिला येतात का कधी? कायम म्हणे बेसनाचेच <laughs> लाडू करती. रव्याचा पाक तरी जमला पाहिजे की नाही? सगळी काय आपल्यासारखी सुगरण असतात थोडीच. अहो अशा ह्यांच्या गप्पा, सारखी दुसऱ्याची निंदा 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 निंदा. पण मंडळीनो, अशी दुसऱ्यांची निंदा करणं चांगलं आहे का? सांगा बरं. अशी दुसऱ्यांची निंदा ही माणसानं कधीच करू नये. परनिंदा कधीच करू नये. आणि स्तुती पण करू नका, पण निंदा करू नका. एक वेळ निंदा आणि स्तुती करायची आहे ना तुम्हाला, तर त्या भगवंताची करा. कारण बघा ना, श्रीकृष्णाने शिशुपालाच्या 100 शिव्या खाल्ल्या आणि तरीही त्याला मोक्ष दिला. जनाबाई तरी पांडुरंगाला शिव्या द्यायची, पण पांडुरंग हसायचा. म्हणून अगदी निंदा करायची आहे आणि स्तुती जरी करायची तर परमेश्वराची करा. ओके, तर आजचा आपल्या या कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आजचा विषयच असा आहे, निंदा आणि स्तुती. तर चला मग कथेकडे वळूया. एका पुराणिकास एका भोळ्या बाईने गाडग्यातून ताक दिले. पुराणिक गरीब होता हो, तो खुश झाला, ताक घरी घेऊन निघाला. मात्र गाडग्यावर झाकण नव्हतं आणि आकाश मार्गानं एक घार सापास धरून चालली होती. सापानं त्या भीतीनं आपलं विष खाली सोडलं, जे बरोबर पुराणिक बुवांच्या गाडग्यात पडलं. बुवांना त्याची काही कल्पनाच नव्हती. पुराणिकानं त्या मुला आणि त्यांनी त्यांच्या मुलांनी हौसेने भाकरी बरोबर ते ताक खाल्लं आणि सगळेजण गतप्राण झाले. यमदूत आले. त्यांच्या मृत्यूस जबाबदार कोण?
भोळीबाई, घार, साप, ब्राह्मण यापैकी कोणीच दोषी दिसेना. बरोबरच आहे ना? त्या बाईनं आपल्या स्वच्छ मनानं ते ताक दिलं आणि त्या घारीला, सापाला काय माहिती होतं का की खालती हे बुवा ताक घेऊन चाललेले आहेत? काहीच माहित नाही. आणि ब्राह्मणाला देखील याची कल्पना नव्हती. त्यामुळं कुणालाच दोष देता येईना. आता एका चौकात चार जण तंबाखू खात बसलेली होती. त्यातला एक म्हणाला, बाईनं ताक दिलं आणि पुराणिक बुवांचं कुटुंब गेलं. यमदूत गुप्त रूपाने तिथं फिरत होते आणि वस्तुस्थिती माहीत नसताना यानं त्या बाईस दोष दिला. आता यालाच जबाबदार धरा, कारण यानं निंदेचं पाप केलं. यातनं काय शिकायला मिळालं आपल्याला मंडळींनो, की दुसऱ्यांची निंदा करायची नाही, स्वतःची निंदा करा, चालेल. म्हणजेच निंदा आणि स्तुती. स्तुतीला बर का, स्तुती ही आज ही स्तुती नावाची कन्या आहे ना, हे अजूनही कुमारिका आहे बर का. का तर सज्जनांना ती आवडत नाही आणि या स्तुतीला दुर्जन लोक आवडत नाहीत. अशी होती ही आजची कथा, निंदा आणि स्तुती. कशी वाटली जरूर कळवा.